नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षण मंत्र्यांनी दिली आनंदाची बातमी, आता ताण होणार कमी. EDUCATION MINISTER Dada Bhuse. बघा, एकूणच या ठिकाणी याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षण मंत्र्यांनी दिलेली ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील शिक्षकांसाठी शिक्षण मंत्र्यांनी दिली आनंदाची बातमी, आता ताण होणार कमी. बघा, EDUCATION MINISTER Dada Bhuse. काय आहे अपडेट? लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, स्थानिक पातळीवरील निवडणुका आल्या की शिक्षकांना काम लागतात, हे ठरलेलंच आहे. आणि तसंच सरकारी योजनांचा आढावा, माहिती हे जनतेपर्यंत पोहोचवण्याची कामही शिक्षकांना दिली जातात. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर परिणाम होत असल्याच्या अनेक तक्रारी पालकाकडून होत असतात. यावर आता निर्णय घेणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी दिली. बघा, अशैक्षणिक काम कमी करण्याचा निर्णय. राज्यातील शिक्षकांची किमान 50% अशैक्षणिक काम हे कमी करण्याचा निर्णय येत्या 15 दिवसातच या ठिकाणी घेण्यात येईल. जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या ही कमी होत आहे, यामुळे विद्यार्थ्यांची पटसंख्या टिकविण्याचे आवाहन आहे. यासाठी शाळांमधील गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. बहुसंख्य जिल्हा परिषद शिक्षक हे नवीन उपक्रम राबवून गुणवत्ता वाढवित आहेत. ते राज्यभरातील शाळांमध्ये अंमलबजावणी करू व राज्यात अशा शिक्षकांची आयडॉल बँक तयार करण्याचा मानस समोर ठेवला आहे. सुट्ट्यांमध्ये जिल्हा परिषद शिक्षकांनी पालकाशी संवाद साधून नवीन उपक्रमाबाबत पालकांना माहिती द्यावी, जेणेकरून पटसंख्या वाढीत मदत होईल व जिल्हा परिषद शाळांची गुणवत्ता व पटसंख्या टिकून राहील. यासाठी सर्व शिक्षकांनी प्रयत्नशील राहावे असे आवाहन राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. बघा, गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावे. शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध नाविन्यपूर्ण निर्णय हे आगामी काळामध्ये घेण्यात येणार आहे. त्यात विद्यार्थ्यांचे गणवेशाचे पैसे हे मे महिन्यातच वितरित करण्यात येणार आहेत. तसेच ज्या शाळांना इमारती नाहीत, वर्गखोल्या नाहीत, अशा ठिकाणी इमारती वर्गखोल्या उभारण्यासाठी शासन प्रयत्नशील असून यासाठी विविध सेवाभावी संस्थांची देखील मदत घेण्यात येणार असल्याचं दादा भुसे यांनी म्हणाले.
वास्तव्यात सध्या जिल्हा परिषद, नगरपालिका त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या या शाळांमधील विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी कमी होत आहे. यामुळे पटसंख्या टिकविण्याचे आवाहन समोर आहे आणि अशा परिस्थितीत सर्व शिक्षकांनी पटसंख्या वाढवण्यासोबतच गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करण्याचे निर्देश दादा भुसे यांनी दिले. बघा, शिक्षक भरती भ्रष्टाचाराची चौकशी करणार. शिक्षक भरतीत भ्रष्टाचार प्रकरणी चौकशी सुरू असून यात पारदर्शकता आणण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर जबाबदारी देऊन सखोल चौकशी करणार असल्याचे देखील मंत्री भुसे म्हणाले. प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचे पाणी मिळावे, स्वच्छतागृह चांगले असावे यासाठी खबरदारी घ्यावी. केंद्र प्रमुखांनी शाळा भेटीत प्रश्न सोडवण्यास प्राधान्य द्यावे. विनाकारण त्रास देण्याचा हेतू नसावा. विद्यार्थ्यांना दिले जाणारे गणवेशाचा दर्जा हे उत्तम असेल, भोजनाचा देखील दर्जा चांगला असावा, अशा सूचना मंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी दिल्या. इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थिनींना सायकली देण्याबाबत शासन देखील विचाराधीन असल्याचे ते म्हणाले. त्याचप्रमाणे विद्यार्थिनींसाठी प्रत्येक शाळेत स्वतंत्र पिंक रूम तयार करण्याचा मानस मंत्री भुसे यांनी व्यक्त केला. खेळासाठी देखील प्राधान्य देण्याचे आवाहन केले. जूनमध्ये शाळा सुरू झाल्यावर विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी व सर्व अधिकारी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवणार असल्याचे भुसे म्हणाले. आगामी काळात ग्रामशिक्षण समितीचे बळकटीकरण करण्यासाठी देखील प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. बघा, सुट्ट्यांमध्ये पालकाशी सुसंवाद साधा. जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये राबवले जाणारे उपक्रम हे नाविन्यपूर्ण असतात, मात्र याबाबत पालकांना पुरेशी माहिती नसते. यामुळे सुट्ट्यांमध्ये पालकाशी संवाद साधा आणि राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाची माहिती द्या. अनेक शाळा लोकसहभागातूनच उभा राहिल्या आहेत. शाळेत गुणवत्ता असल्याचे पालकांना जाणीव झाल्यास नक्कीच नक्कीच पटसंख्या वाढीसाठी देखील मदत होणार असल्याचा विश्वास मंत्री भुसे यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सरकार निर्णय घेणार असल्याची माहिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. राज्यातील शिक्षकांसाठी एका अर्थाने शिक्षण मंत्र्यांनी दिलेली ही आनंदाची अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.